घंटागाडी वेळेत येत नाही तक्रारीवर उपआयुक्त उतरले रस्त्यावर. मिरज शहर स्वच्छता मोहीम हाती घेऊन आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिलेल्या आदेशानुसार आज श्रीमती विजया यादव, उपआयुक्त, वार्डनिहाय स्वच्छता आणि घंटागाडी भागामध्ये येथे अगर काही अडचणी आहेत याचा आढावा समक्ष घेण्यासाठी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आणि स्वच्छता निरीक्षक यांच्या समवेत फिरती केली आहे. वॉर्ड क्रमांक 3 आणि 4मध्ये स्वच्छता चांगल्या प्रकारे होत असल्याचे निदर्शनास आले आहे. दैनंदिन स्वच्छता आणि घंटागाडी वेळेवर भागात येण्यासाठी संबंधितांना सूचना दिल्या आहेत. स्वच्छतेबाबत कोणतेही हयगय अगर कसूर सहन केला जाणार नाही. स्वच्छता निरीक्षक यांनी जाणीवपूर्वक या बाबीकडे लक्ष केंद्रित करावे अशी सूचना देण्यात आली.